छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहीर अण्णाभाऊ साठे, संत सेवालाल महाराज, बिरसा मुंडाजी, या देशात जन्माला आलेल्या सर्व क्रांतिकारकांना मनापासून अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष आणि लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आमदार, समोर उपस्थित असलेले सर्व आमचे hingoli जिल्ह्यातील बांधव आणि भगिनींनो, सर्वांना आपल्याला मानाचा मुजरा. जय हिंद, जय maharashtra. मी सर्वप्रथम माननीय मुख्यमंत्र्यांचं मनापासून आभार मानतो की एवढ्या गडबडीच्या काळामध्ये सुद्धा आपण हिंगोलीला शासन आपल्या दारी या उपक्रमासाठी वेळ दिला आणि या माध्यमातून आज एकाच व्यासपीठाखाली पन्नास हजार लाभार्थ्यांना आपण लाभ मिळवून दिला आहे. मनापासून टाळ्याच्या गजरामध्ये मुख्यमंत्र्यांचं स्वागत झालं पाहिजे. साहेब, उल्लेख झाला, राजू नवघरेंनी, संतोष बांगर आणि आमच्या तानाजीरावांनी सुद्धा उल्लेख केला. आमचा जिल्हा हा सिंचन अनुशेषाचा राज्यपालांनी जाहीर केलेला जिल्हा. शिवाजीराव माने असतील, गजाननराव असतील, यांनी अनेक आंदोलनं या सिंचनाच्या अनुशासा शेषासाठी केले, परंतु हा सिंचनाचा अनुशेष जर दूर करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर खऱ्या अर्थानं माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी केलेलं आहे. म्हणून मनापासून तुमचा आभार मानतो साहेब. गेल्या चाळीस वर्षापासनं पूर्णा नदीवरचे बंधारे झाले पाहिजे याच्यासाठी अनेक लोकप्रतिनिधीची मागणी होती, आमची सर्वांची मागणी होती. मागील एका वर्षापूर्वी आपण वर्षा बंगल्यावरती बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये पूर्णा नदीवरील चारी बंधाऱ्यांना आपण मंजुरी दिली आणि या माध्यमातून वसमत तालुक्यामध्ये जोडपरळी, पिंपळगाव कुटे, औंढा तालुक्यातील पोटा आणि परभणी जिल्ह्यामध्ये ममदापूर या बंधाऱ्यांचे निविदा आपण मंजूर केल्या, निविदा लागलेल्या आहेत आणि यामुळं वीस हजार एकर सिंचन आमच्या वसमत आणि औंढा तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं होणार आहे. यासाठी एक हजार अकरा कोटी रुपयाच्या आपण निविदा काढल्यात. मनापासून हिंगोलीवासियाकडून आपलं स्वागत करतो. hingoli जिल्ह्यातील hingoli आणि सेनगाव हे दोन तालुके आमचे आवर्षण प्रवण भागामध्ये येतात. या भागामध्ये येलदरी सिद्धेश्वरचं धरण आहे, परंतु पाणी बाजूच्या जिल्ह्याला जातं. आमच्या इथं समोर बसलेल्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही.
अनेक वर्षापासून मागणी आहे की येलदरी सिद्धेश्वर मधून कालवा काढून टनेलद्वारे पाणी जर ते आमच्या कयाधू नदीला जोडलं तर बारमाही सिंचन आमच्या सेनगाव आणि hingoli तालुक्यांसाठी होणार आहे. याच्याही सर्वेक्षणाला आपण मान्यता दिली आणि सर्वेक्षण सुरू सुरू झालेलं आहे. मनापासून सेनगाव आणि hingoli तालुक्याच्या वतीनं सुद्धा आपला आभार मानतो मुख्यमंत्री महोदय. कयाधू नदीसाठी संत आमच्या शिवाजी माने साहेबाचं वारंवार वारंवार आंदोलन होते. नदीचा जो उतार आहे तो तीव्र आहे, पात्र सपाट आहे आणि अशा वेळेस उच्च पातळी बंधारे होत नाहीत आणि निम्न पातळीचे बंधारे करायचे असतील तर किमान पाच दलगमी पाणी साठलं पाहिजे. याच्यासाठी हे आंदोलन होत होते. त्याच्यासाठी सुद्धा शासनाकडे अहवाल गेलेला आहे. आमच्या सर्वांची मागणी आहे की आठ जर आपण आज जर शिथिल केली तर आठ हजार एकर सिंचन आमच्या कयाधू नदीवरील कळमनुरी आणि hingoli जिल्ह्यातलं होणार आहे. ती आठ आज शिथिल करावी एवढी नम्र कळकळीची विनंती मुख्यमंत्री महोदयांना करतो. hingoli जिल्ह्यातील पेनगंगा, कयाधू या पूर्ण पूर्णा या महत्वाच्या नद्या असून आपण पेनगंगा नदीवरील सुद्धा सात बंधाऱ्यांच्या निविदा काढलेल्या आहेत आणि या माध्यमातून आठशे अडुसष्ट कोटी रुपयाच्या निविदा काढलेल्या आहेत. याचा फायदा कळमनुरी, हदगाव, हिमायतनगर, उमरखेड, महागाव, माहूर आणि किनवट या भागातल्या शेतकऱ्यांसाठी होणार आहे. पन्नास हजार एकर जमीन या भागातल्या शेतकऱ्यांची सिंचनाखाली येणार आहे. मनापासून आपला अभिनंदन करतो मुख्यमंत्री महोदय. आमचा हा जिल्हा आजपर्यंत नाव उद्योग जिल्हा म्हणून सर्वत्र आमचं एक नाव खराब झालेलं होतं. याचं कारण असं होतं की आमच्या एम I D सीला पाणी मिळत नव्हतं. आपल्याजवळ हा प्रश्न मांडला, आपण उद्योगमंत्री उदय सामंतांना सांगितलं, सहासष्ट कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना कायमस्वरूपी hingoli एम I D C साठी मंजूर झालेली आहे आणि त्याच्या निविदा पण निघालेल्या आहेत. hingoli एम I D C मध्ये कायमस्वरूपी येलदरीमधनं आता पाणी पुरवठा होणार आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, आज आमच्याकडे कुठलाही अपघात झाला किंवा छोटा मोठं कुठलाही आजार असला, ऑपरेशन्स करायचे असले तर यासाठी आम्हाला नांदेड असेल, परभणी असेल, संभाजीनगर असेल, हैदराबाद इथं जावं लागायचं. आपल्या सरकारने चारशे पंच्याऐंशी कोटी रुपये खर्च करून वैद्यकीय महाविद्यालयाला परवानगी दिली. नुसती परवानगी दिली नाही तर पदनिर्मितीची सुद्धा परवानगी दिलेली आहे, डीन सुद्धा नेमलेला आहे आणि जागा सुद्धा हँडओव्हर झालेली आहे. हे सुद्धा hingoli जिल्ह्यासाठी पहिल्यांदा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय शंभर खाटाचं आपण मंजूर केलेलं आहे. hingoli जिल्ह्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण असं काम मुख्यमंत्री महोदय आपल्या माध्यमातून केलेलं आहे. गेल्या चार वर्षापासून मी पाठीमागं होतो.
मी जेव्हा केंद्रामध्ये खासदार झालो त्यावेळेस स्पाइस बोर्डावर माझी नियुक्ती झाली. सर्व मसाल्यांच्या पिकासाठी बोर्ड होते, परंतु आमच्या जिल्ह्याचं मुख्य पीक असलेलं हळद याच्यासाठी कुठलंही बोर्ड नव्हतं. ज्यावेळेस आपल्याकडे हा प्रश्न घेऊन आलो त्यावेळेस या हळद संशोधन केंद्रासाठी आपण पासष्ट एकर जागा आणि शंभर कोटी रुपये दिले. या माध्यमातून मोठा फायदा आमच्या भागातल्या शेतकऱ्यांचा होणार आहे. आपल्या अनेकांच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की हळद संशोधन केंद्र झाल्यावर आपल्या काय फायदा होणार आहे. या माध्यमातून टिश्यू कल्चरच्या दुप्पट उत्पन्न देणाऱ्या प्रजाती त्या हळद संशोधन केंद्रामध्ये होणार आहेत. ज्या पद्धतीनं कारखान्यामध्ये आपण ऊस नेऊन घालतो आणि ऊसावर प्रक्रिया होते त्या पद्धतीनं ओले हळकुंड आपण तिथं प्रक्रिया करणार आहोत आणि चार तासामध्ये त्याची पावडर आपल्याला मिळणार आहे. बांधवांनो, काढणीच्या पश्चात हळद उकळवणे, वाळवणे याच्यासाठी एकरी जवळपास दहा ते पंधरा हजार रुपये खर्च येतो. आमच्या जिल्ह्यामध्ये दोन लाख एकरवर हळद आहे आणि या दोन लाख एकरवरील हळदीचा जर खर्च जर पंधरा हजार वाचला तर साधारणतः तीनशे कोटी रुपये बचत आमच्या या hingoli जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची होणार आहे. म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं आपण जे काही हळद संशोधन केंद्र आम्हाला दिलेलं आहे त्या त्याच्याबद्दल मनापासून आभार मानतो. हे जे केंद्र आहे चारशे कोटी रुपयाचा प्र प्रकल्प आहे. आतापर्यंत शंभर कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत आणि पुढच्या टप्प्यामध्ये बाकीचे राहिलेले जर पैसे आपण आम्हाला दिले तर मुख्यमंत्री महोदय पुढच्या वर्षीपर्यंत हा प्रकल्प निश्चितच कार्यान्वित होणार आहे. त्याचबरोबर औंढा नागनाथ हे आमचं केवळ ज्योतिर्लिंगासाठी आणि महादेवासाठी प्रसिद्ध असलेलं क्षेत्र होतं, परंतु अमेरिकेची संस्था नासा यांनी उपग्रहाद्वारे पाहणी केली आणि अतिशय गुरुत्वाकर्षण शक्ता शक्ती असलेलं एक क्षेत्र चौदा वर्षापूर्वी नासानं निवडलं, परंतु इथे कुठलाही प्रकल्प होत नव्हता. जेव्हा मी आपल्याकडे आलो, आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडे घेऊन गेलात आणि माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं मनापासून आभार मानतो की या प्रकल्पासाठी सव्वीसशे कोटी रुपये औंढा नागनाथ या भागामध्ये दिलेले आहेत. तीनशे एकर जमीन तिथं अक्वायर झालेली आहे आणि आज हळदीसाठी जगामध्ये प्रसिद्ध असलेला जिल्हा आता शास्त्रज्ञांचा जिल्हा म्हणून नावारूपाला येणार आहे बाई. त्याचबरोबर आपण आता ज्यांचा सत्कार केला ते महंत, आमच्या hingoli वासियासाठी कुठलंही उद्यान नाही, मुलांना खेळायला जागा नाही, नदीवरती घाट नाही. अशा वेळेस आम्ही सगळेजण त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना विनंती केली, तेव्हा शहरामध्ये असलेली साठ कोटी रुपयाची जागा एक रुपया सुद्धा न घेता आपल्या हिंगोलीकरांसाठी दिली आणि भाईंनी त्याच्यासाठी नगरविकासमधनं साडे बावीस कोटी रुपये उपलब्ध करून दिले. पन्नास कोटी रुपयाचा प्रकल्प आहे, बाकीचे उरलेले भाई आपण अजून द्यावेत. म्हणजे हिंगोलीकरांसाठी एक चांगलं उद्यान, ऑडिटोरियम आणि मुलांना खेळण्यासाठी व्यायामशाळा आणि वाचनालय तिथं हिंगोलीसाठी उभं राहील, एवढं आपल्याला नम्र कळकळीचं आवाहन करतो. धार्मिक पर्यटनाद्वारे आमच्या भागातली बेरोजगारी दूर होणार आहे. आपण या कालच्या बजेटमध्ये रेणुका देवी असेल, औंढा नागनाथ असेल, यासाठी आपण प्राधिकरण जाहीर केलेलं आहे आणि या माध्यमातून देशभरातले धार्मिक पर्यटक लोक आमच्या भागामध्ये येतील आणि आमच्या व्यापाराचा उदीम वाढणार आहे. त्यासाठी आपण जे काही प्राधिकरण मंजूर केलं त्यासाठी आपलं मनापासून आभार मानतो. भाई, दुसरा आभार याच्यासाठी मानतो की आमच्या मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. आताच वसमतचे आमदार राजू नवघरे यांनी उल्लेख केला, अनेक ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या गाड्या अडवल्या जातात, अनेक ठिकाणी गावागावामध्ये जाऊ दिल्या जात नाही. परंतु माझी मराठा बांधवांना विनंती आहे की आपण माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे, कारण छत्रपती शिवरायांच्या पायाजवळ शपथ घेऊन आरक्षण देणारा या महाराष्ट्रातला पहिला मुख्यमंत्री आपल्या रूपानं झालेला आहे. बांधवांनो, त्यांनी विशेष अधिवेशन घेऊन त्या अधिवेशनामध्ये सतरा तारखेला दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे. जेव्हा एखादा कायदा पारित होतो तो कायदा कायदा पारित होण्यासाठी या देशाच्या कायद्यामध्ये काही नियम, अटी, शर्ती आहेत. एखादा ठराव सभागृहामध्ये आणल्यानंतर त्याला जर कायद्याचं रूप द्यायचं असेल तर त्याच्यावरती आक्षेप आणि हरकती या नोंदवल्या जातात. आक्षेप हरकती सुनावणी झाल्यानंतर याचं कायद्यामध्ये रूपांतर होत असतं. आपल्याला माहित आहे की मागच्या वेळेस आक्षेप हरकती न घेतल्यामुळं हा कायदा सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकला नाही आणि ते आरक्षण आपल्याला मिळालं नाही. परंतु भाई, आपण केवळ सभागृहामध्ये हा कायदा पारित केला नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इम्पेरिकल डाटा जमा करण्यासाठी घराघरामध्ये स्वयंसेवक पाठवले आणि महाराष्ट्रामधनं हा डाटा आपण जमा केला आणि आयोगाकडे दिलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण पाऊल आपण या निमित्तानं उचललेलं आहे. माझी मराठा बांधवांना विनंती आहे की प्रामाणिकपणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काम करतायत, अठरा अठरा वीस वीस तास आपल्यासाठी काम करतायत, जे आतापर्यंत hingoli जिल्ह्याला कोणीही दिलं नव्हतं असे हजारो कोटी रुपयाचे प्रकल्प त्यांनी दिलेले आहेत. एवढा तळमळीचा आणि ध्यास असणारा अठरा अठरा तास काम करणारा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला पहिल्यांदा लाभलेला आहे. मराठा बांधवांना विनंती आहे की आपण या उबाठावाल्यांच्या नादाला लागू नका, सांगण्यासारखं काहीही नाही. यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून आज भाई अनेक ठिकाणी अनेक आमच्या महिला बचत गटांच्या गाड्या या उबाठावाल्यांनी आणि या काँग्रेसवाल्यांनी अडवल्या जाणीवपूर्वक, कारण आमच्या माता भगिनी आज लाभ मिळतोय म्हणून हजारोच्या संख्येने इथे येत होत्या. आपल्याला राजकारण करायचं असेल तर कामाच्या माध्यमातून दाखवा, आपल्या कार्याच्या माध्यमातून दाखवा. ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री वीस वीस तास काम करतात त्या पद्धतीनं आपण काम करून दाखवा. आम्ही जेव्हा जेव्हा याच्या पूर्वी वर्षावर गेलो संतोषराव, कधीच आपल्याला अडीच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची भेट तिथं मिळाली नाही. ही खंत आपली होती आणि ही खंत असल्यामुळं सर्व ही काम करणारी तळागाळातली मंडळी यांनी बंड केलं आणि सर्वांनी माननीय eknath shinde साहेबांना सांगितलं की आपण पुढे व्हा आणि आपण पुढे झालात. त्या माध्यमातून आज शासन आपल्या दारीसारखा कार्यक्रम आपण महाराष्ट्रामध्ये राबवत आहे.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून चार ते पाच कोटी लोकांना, ज्यांना शासकीय कार्यालयामध्ये खेटे घालावं लागायचे, वारंवार जावं लागायचं, छोटे छोटे प्रमाणपत्र भेटत नव्हते, योजनांचा लाभ मिळत नव्हता, अशा पाच कोट कोटी लोकांना आपण लाभ मिळवून दिला. शासन आपल्या दारी लय भारी अशा पद्धतीचं काम.